Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. आटपाडीत एका व्यावसायिकाचे घर फोडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. चौंडेश्वरी मंदिरासमोरील व्यापाऱ्याचे घर फोडून अज्ञात चोरट्यांनी लाखोंचा ऐवज लंपास केलाय. या मोठ्या घरफोडीत चोरट्यांनी सुमारे साडेतीन तोळ्यांच्या दागिन्यांवर डल्ला मारलाय. या प्रकरणी प्रसाद नारायणराव देशपांडे यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. आटपाडीत एका व्यावसायिकाचे घर फोडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चौंडेश्वरी मंदिरासमोरील व्यापाऱ्याचे घर फोडून अज्ञात चोरट्यांनी लाखोंचा ऐवज लंपास करत सुमारे साडेतीन तोळ्यांच्या दागिन्यांवर डल्ला मारला आहे. एकोणतीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्री घडलेल्या या मोठ्या घरफोडीनंतर आटपाडी येथील शेती व पशुखाद्य व्यावसायिक प्रसाद नारायणराव देशपांडे वय छप्पन्न यांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत फिर्यादी देशपांडे यांनी पोलिसांना दिलेली माहिती अशी की चौंडेश्वरी मंदिरासमोर असलेल्या आपल्या घराच्या खिडकीचे ग्रिल तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील बत्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. त्यानुसार या प्रकरणी आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु शहरातील महत्त्वाच्या ठिकाणीच घरफोडीसारखा मोठा प्रकार समोर आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.